विद्यार्थ्यांना विविध भौगोलिक स्थितीची माहिती व्हावी यासाठी भूगोल विषयाअंतर्गत क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात येत असते. अनुदानित आश्रमशाळा कोथळे कॅम्प अकोले येथील विद्यार्थ्यांना अकोले येथील सातारा डोंगरावरील खंडोबा देवस्थान या ठिकाणी क्षेत्रभेटीसाठी नेण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना नैसर्गिक पर्यावरणाविषयी तसेच विविध भूरूपांची माहिती शिक्षकांनी दिली. विविध नैसर्गिक स्थित्यंतरामुळे भूरूपांचे स्वरूप कसे बदलत जाते याचा अनुभव विद्यार्थ्यांना यावेळी घेता आला. क्षेत्रभेटीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. नृत्य, नाटिका, विनोद, अंताक्षरी अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक अनोखा आनंद दिसून आला. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा विविध उपक्रम राबवत असून शैक्षणिक गुणवत्तेत देखील शाळेने गरुडझेप घेत असल्याची माहिती यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शिवराम कोंडार यांनी दिली.
शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत आज आपण सातारा डोंगर या ठिकाणी वनभोजनाचा या ठिकाणी शैक्षणिक छोटीशी क्षेत्रभेट या ठिकाणी आयोजित केलेली होती. सकाळ या परिसराचा आपण सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासही केला. या उपक्रमाअंतर्गत आपण आज या ठिकाणी हे वनभोजनाचं आयोजन केलं. सर्व माझे जे काही शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि या ठिकाणी आपण आज वनभोजनाचा आस्वाद घेत असताना आपण चांगल्या प्रकारचं जेवण देखील विद्यार्थ्यांना आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांचे सायंकाळच्या सत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम देखील विद्यार्थ्यांनी सादर केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये कला असेल किंवा काही त्या ठिकाणी छोटे छोटे नाटकाच्या माध्यमातून किंवा काही याच्या लावणीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरता आपण जे जे शाळा अंतर्गत उपक्रम घेत असतो, त्याचा एक भाग म्हणून विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सादरीकरण केलं. शैक्षणिक कामकाजासाठी, त्याचबरोबर त्यांचा शैक्षणिक सर्वांगीण विकास होण्यासाठी यापुढे नक्कीच आपली शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल.
यावेळी प्राथमिक मुख्याध्यापिका मंजुषा शेडगे, सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वृंद उपस्थित होते. Bureau report, CSK news, Akole.